नमस्कार. हा मी लेख लिहिला आज 20 जानेवारी 2026. हा लेख मला सुचला, तो लिहिला. ह्या लेखाचं नाव आहे इथेच थांबावे. तर हा माझा लेख असा. साधारण 45 वर्षापूर्वीचा आपला काळ आपण आठवून बघितला तर किती नवल वाटतं. मी 1980मध्ये बँकेत लागलो तेव्हा तर आपल्याला किती किती आनंद झाला राव. त्यावेळेला आमचा पहिला पगार आम्हाला मिळाला तो 600 रुपये. <laughs> आता आजच्या पिढीतील नवीन मुलं हसतीलच ते ऐकून. 600 रुपये कुठं पगार असतो का हो, असं ते म्हणतील. पण त्यांना हे माहीत नाही की त्या काळातील 600 म्हणजे आजचे 60,000 आहेत. 6,000 नाही, 60,000 आहेत. कारण त्या काळी पैशाची व्हॅल्यू कशी होती आणि किती होती हे त्यांना काय बरे माहीत. आज जर नवीन कुण्या क्लार्कचा, नवीन लागलेल्या कर्मचाऱ्याला आजच्या काळात जर एकदम 60,000 रुपये पहिला पगार मिळाला तर त्याला कसे वाटेल? तसाच आनंद आम्हाला त्या काळात 600चा झाला होता. कारण तो काळच तसा होता. खाजगी कुठे दुकानात वगैरे किंवा कुणाकडे संस्थेत जर नोकरी दिली तर महिना फार तर 200-250 रुपये ते द्यायचे खाजगीमध्ये. पण ही आमची सरकारी बँक, स्टेट बँक, त्यामुळे 600 या अंकाला किती महत्त्व वाटत असेल विचार करा. असो, माझी आई मला त्यावेळेस म्हणाली होती, अरे आता तुला 600 रुपये पगार आहे महिन्याला, 600 रुपयाचा मालक झालास तू, आता काय अगदी कुणीही तुला पोरगी देईल एका पायावर. ते तिचं बोलणं ऐकून मी म्हणालो, का बरं एका पायावर कशामुळे? त्याला द्यायची तर दोन्ही पायावर पोरगी द्या म्हणावं, एका पायानं तो काय लंगडा आहे काय? हा आमचा विनोद असो. दुसरी गोष्ट अशी की त्या काळात मुलाला किती पगार आहे असा प्रश्न वधूपिते विचारायचे. कारण त्या काळामध्ये पॅकेज हा शब्द ऐकण्यात नव्हता. पॅकेज. आज जी तरुण मुलं नोकरी धरतात त्यांना त्या कंपनीतर्फे पॅकेज मिळतं म्हणे, एक वर्षाचं पॅकेज. ते असं महिन्याला सॅलरी वगैरे देत नव्हते, म्हणजे देत नाहीत आमच्यासारखे. एकदम वर्षाचा करार, 6 लाख रुपये पॅकेज, कुणाला 10 लाख रुपयाचं पॅकेज. जे मुलं हुशार ॲक्टिव्ह आहेत त्यांना तर 12 लाख रुपये पॅकेज म्हणे, म्हणजे महिन्याला 1 लाख रुपये, वर्षाला 12 लाख, आमच्या भाषेत पगार. अहो आम्ही तर असं ऐकलं आहे की 10 लाख काय, 25 लाख 30 लाख रुपये वर्षाचं पॅकेज घेणारे काही मुलं आहेत म्हणे. बाप रे बाप, म्हणजे 2 लाख 3 लाख रुपये महिना. किती अफाट ज्ञान आणि बुद्धिमत्ता असेल त्या मुलांमध्ये.
इतका पैसा असं कोणी सहजासहजी देत नाही आणि मिळतही नाही. त्यामध्ये तितकीच मेहनत लागते, कष्ट असतात. अहो, आम्ही एकूण 35 वर्ष नोकरी केली, म्हणजे जन्मभर म्हणा की आम्ही एकूण 35 वर्ष नोकरी केली, तर आम्हाला रिटायरमेंटला provident fund, gratuity, leave encashment वगैरे वगैरे सगळं धरून 30 लाख रुपये मिळाले. 30 लाख रुपये. 35 वर्षामध्ये 30 लाख रुपये. आणि ही मुलं तर एकाच वर्षात 30 लाख मिळवतात. <laughs> याला काय म्हणावे? अहो, काय म्हणायचे? इथेच थांबावे आपण, इथेच थांबावे. <laughs>